विटा येथे विट्याच्या विकासाच्या भविष्यातील संकल्पना हा महत्त्वपूर्ण कार्यक्रम आमदार सुहास बाबर यांच्या पुढाकाराने उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. विटा शहराच्या सर्वांगीण आणि नियोजनबद्ध विकासाचा आराखडा तयार करण्याच्या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात शहरातील व्यापारी, उद्योगपती, सामाजिक संस्था, शिक्षक, पत्रकार, महिला प्रतिनिधी, युवक वर्ग आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान प्रत्येक घटकाने आपल्या क्षेत्राशी निगडीत विकासाच्या संकल्पना आणि कल्पना मांडल्या, ज्यात वाहतूक व्यवस्था, स्वच्छता, पाणीपुरवठा, पर्यटन, शिक्षण, आरोग्य, क्रीडा आणि सांस्कृतिक विकास अशा विविध अंगावर सखोल चर्चा झाली. संकल्पनांच्या आधारे शहराच्या प्रगतीसाठी ठोस आणि वास्तववादी कृती आराखडा तयार करण्यात येणार असल्याचे आमदार सुहास बाबर यांनी सांगितले. त्यांनी मांडलेल्या सर्व संकल्पना प्रत्यक्ष कृतीत उतरवण्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमामुळे विटा शहराच्या विकासाला नवी दिशा आणि गती मिळणार असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. विट्याच्या विकासाच्या भविष्यातील संकल्पना याबद्दल तुम्हाला काय वाटते, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.